मागच्या वेळेस मी साबुदाण्याची खिचडी बनवली होती ना, तेव्हा मला मुलींनी सांगितलं होतं चिकट बनवा काकी, आम्हाला चिकट खिचडी खूप आवडते. पण या साबुदाण्यामध्ये मी पाणी कमी टाकल्यामुळं ना साबुदाणा म्हणजे जास्त चिकट झाला नाही आहे, एकदम मोकळा सुटसुटीत झाला आणि मग ती खिचडी चिकट झालीच नव्हती. पण ह्या वेळेस ना साबुदाणे भिजवताना मी थोडं जास्त पाणी टाकलं होतं. तर साबुदाणे रात्रीच भिजत घातले होते. मी सकाळी नाश्ता करायला घेतला. पहिले तर कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतले, बटाट्याचे साले काढून बारीक बारीक कट करून घेतला, तेलामध्ये बटाटे परतून घेतले मीठ टाकून, नंतर मिरचीचा ठेचा टाकला, परतून घेतला बटाट्यामध्ये चांगला आणि शेंगदाण्याचा कूट पण भाजलेला त्याच्यामध्ये घातला होता साबुदाण्यामध्ये, मग मिक्स करून घेतलं चांगलं आणि नंतर कढईमध्ये टाकून मस्त अलटीपलटी करून परतून घेतला. परत चवीनुसार मीठ टाकलं, झाकण देऊन चांगली वाफ देऊन घेतली. तर इथं आपली तयार झाली मोकळी सुटसुटीत नाही पण चिकट अशी खिचडी. तर सकाळी सकाळी दोन नाश्त्याच्या प्लेटी होती साबुदाण्या खिचडीच्या. तर तुम्ही कशी साबुदाणा खिचडी बनवता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.